Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात मानव विकास योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना मोफत सायकल वाटप. सावित्रींच्या लेकींच्या शिक्षणाची वाट सायकलने केली सुकर. नवापूर शहरातील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयातील ग्रामीण भागातील खेडोपाड्यातून दररोज शाळेत येणाऱ्या एकूण तीस विद्यार्थिनींना मानव विकास मिशन सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत मोफत सायकलींचे वाटप करण्यात आले. शाळेपासून पाच किलोमीटर अंतरापर्यंत राहणाऱ्या गरजू मुलींना सायकल वाटप करण्याची योजना महाराष्ट्र राज्य मानव विकास मिशन योजनेअंतर्गत राबविली जात आहे. त्या अंतर्गत शाळेत सायकल वाटप करण्यात आले. सावित्रींच्या लेकींच्या शिक्षणाची वाट सायकलने सुकर झाल्याचे चित्र तालुक्यात निर्माण झाले आहे. यावेळी नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक शांतीलाल भाऊ चौधरी, प्राचार्य कमल कोकणी मॅडम, उपमुख्याध्यापक ए एन सोनवणे सर, पर्यवेक्षक हरीश पाटील सर, पर्यवेक्षक जी डी सूर्यवंशी सर, पालकवर्ग आदी उपस्थित होते. खेड्यापाड्यावरून शिक्षणासाठी शाळेत दररोज येणाऱ्या विद्यार्थिनींना कधी वाहने वेळेवर उपलब्ध होत नसल्याने त्यांचे शैक्षणिक नुकसान होत होते. अशा होतकरू विद्यार्थिनींना दररोज शाळेत येण्यासाठी व त्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून मानव विकास योजनेअंतर्गत त्यांना मोफत सायकली वाटप करण्यात आल्या. आठवीमधील शिक्षण घेत असलेल्या तीस विद्यार्थिनींना मोफत सायकली उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आल्या. यावेळी त्यांच्या समवेत पालकवर्ग उपस्थित होते. यावेळी विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावर आनंद व समाधान दिसून आले. लिपिक तुषार जोशी, कृष्णा पाटील, लालजी वळवी, रवींद्र सांगडे आदींनी परिश्रम घेतले.